का व शांताबाई, तुझ्या घरी म्हटलं तो कुरवड्याचा साचा आहे का व? म्या म्हटलं बाई ना उद्या टाकतो म्हटलं कुरवड्या. I my, उद्या टाकू राहिली का व? उद्या तर नाही तयारी केल्या व. दोन साचे आहेत बाई ना माझ्या घरी, पण कसे बाई दोन्ही लागतात हो माई मला साचे. कसं एका एका काही काही करावं बाई. म्या म्हटलं मी हां पार्वती, मैसूर आणि गंगा येईन म्हटलं उद्या घरी. तर एक जण पाहिजे माझ्या साचे भरायला, दोघी जणी दोघी जणी पाहिजे म्हटलं कुरवड्या टाकायले, बातच होतात नाही तर एकट्या बाईच्या मागले का होते हो माय, एका साच्यानं होत नाहीत लवकर. हो हो शांताबाई, तेही आहे बाई ना. आता मागच्या वर्षी त्या घरून घेतला होता म्या साचा, तर या वर्षी बाई साचा आणलाच नाही बाई म्या, या वर्षी नाही आणला. दरवर्षी म्हणतो माय मग घेईन, पुढच्या वर्षी घेईन, यावर्षी शांताबाई घरून आणतो, शांताबाईच्या घरून आणतो, पण काही होत नाही बाई ना घेणं. हां होतच नाही घेणं. मग तू नेरवा टाक ना, नेरवाच्या दिवशी टाकून दे मग. शांताबाई तू उद्या टाकू राहिली ना वा, मग परवाच्या दिवशी मला देऊन दे ना. अहो शिल्पे, माया टाकणं आहे ना बाई परवाच्या दिवशी, माया घरी साचा नाही आहे. आता म्हटलं बाई दोन वर्षा पहिले का मागच्या वर्षी बाई म्या कोणाला साचा दिला लक्षाच नाही राहिलं, लक्षातच नाही राहिलं मला कोणाला दिले म्या साचे म्या. बाई बाया एवढ्या बदमाश आहेत व. आता मी भुलली बाई, आता हाटून राहिलं कोणाला दिला तर त्या बाईचं तर काम आहे ना वांड्या सुद्याचीचं आणून देणं साच्या. हां तिनं बी नाही म्हटलं काही कोणती आहे वांडा आणि कोणती नाही तर. आई माय, गंगाले अजून बी आठवण नाही आहे मला दिले म्हणून साचे. मी काशी देतो आता, मी पाहू वाटीला आठवण येते का? <laughs> हिला कायची आठवण येते आता, हिला काही माहीतच नाही <laughs> की लीलाला दिले ते म्हणून साचे. लीलाला एक बार बसले की बसली वस्तू. <laughs> मी घालले तर माझे साचे, माय तर मस्त कुरड्या कुरड्या झाल्या बाई, साचे धुन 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 दिले म्या. त्या गंगाला दिसले नाही पाहिजे साचे माय. सांगो माय किती आकाश झाला बरं, किती आकाश झाला बाई आता सांग म्या कशी बनवू बाई आता कुरड्या. काय झालं व, काय झालं व शिल्पे काऊन नाराज आहेस एवढी? आता पाय ना व लीलाबाई, म्हटलं कुरड्या टाकतो बाई ना, पण साचाच नाही. शांताबाईच्या घरी दोन साचे आहे म्हणते. बरं बरं शांताबाईचं दोन साचे पाहिजेतच बाई ना, एक साचा भरायला नाही कुरड्या टाकायले. आता माहीच पंचायत झाली बाई, परवाच्या दिवशी गंगाबाईच्या घरी आहे. काय हो माय, बायांची द्यायची नियतच नसते ना बाई. हां द्यायची नियत नसते ना, लोकांना काय भांडे झिंजतात का माय दिल्या ना? काय टेन्शन घेऊन राहिली? माझ्या घरी दोन साचे आहेत माझ्या सासूच्या हातची म्हटलं. हां माझ्या सासूच्या हातची दोन साचे आहेत बाई ना. काय मागावं बाई कोणाला, मला तर बिलकुल आवडत नाही कोणाला मागणं. आणि लोकं म्हटलं बाई एक बार घेतले की पसूनच टाकतात, देतच नाहीत माय हलकट तोंडाचे लोकं. आणि लोकांना असं वाटते बाई भांडे झिंजतात आपले, काय होते माय दिलं तर. का वल्ला कोणाला बोलू राहिली होती एवढी? हां आम्हाला म्हणली का तू की बा भांडे झिंजतात म्हणून? हां झिंजत झिंजत नाही हो बाई. आता मी खरोखर उद्या टाकलं बाई ना सगळं गोरड्याचं. आता परवा म्हणते का नाही तयारी केली, मग आता कसे दे देणार बाई साचे आम्ही? मी दिला ना बाई, लोकांना दिला ना साच्या, आता कोणाला दिला या गावात? इतक्या भांड्या बाया आहेत म्हटलं, कोणती आहे ते अवध्याचा काय माहीत. घेतले साचे बाई आणि द्यायचं नावच नाही. माया बाई दिमागात निघून गेलो, कोई दिले आणि कोणाला दिले, धूम घर पाहू राहिली पण दिसून राहिले बाई साचे, लक्षच नाही राहिलं बाई. आणि ती एवढी कोणती आहे हो बाज केलं बाई, तिने आणले नाही, एवढी बैमान चौद्याची आहे, बैमान बापाची.
जास्तच बोलायला बाई हे लागू राहिले बाई गोष्टी मला आता इथून सटकायला पडते. हां चाल ना मग, होय शिल्पे चाल ना बाई, माय म्हणले मोठं आहे माय, चाल मी देतो तुलसाचे माझ्या घरचे टाकतो उद्याच पुरड्या लागन तर मदत करायला येईन तुला मी. काय पाहिजे दिलदारी लीलाबाईची, ते दिलदाराची दिलदार हा बाई मी, लोकांसारखी नाही आहे अनपचकी. चांगलं झालं हो माय लीलाबाई ता म्हटलं नाही तर मला टेन्शन आलं तर बाई ना उद्याचं काय करून काय नाही तर. लीला होते वे काय काय डर व लीलाबाई म्हणतात ना मला. चलो माय शांताबाई बाय टाटा येतो माय. हां हो हो माय ठीक आहे ठीक आहे. हे लीला एवढी वांडाय का माय हो माय, भलकुकडंच बोलते बाई ना, काय समजते काय नाही तर. सगळ्या तोंडाचे हे नव्हते काय लाज आहे तिले. चल माय आपले आपले कामं करू आपण. आता बाई पाय रागिनी किती सुंदर दिसायली आपली. हो माय किती सुंदर दिसायली रागिनी. आई आज आमच्या क्लासची ओपनिंग आहे ना संगीत क्लासची, तर तिथे सर्वांना सांगितलं होतं की साडी वगैरे वेअर करून या, इंडियन साडीज वगैरे हां वेअर करून या म्हणे, त्यासाठी मी आज साडी घालून चालली. अर्चू पण येते माझ्यासोबत, आज फर्स्ट डे आहे ना माझ्या क्लासचा. हो हो बाई मस्त दिसरायली, सुंदर दिसायली पोरी. हां कोणाची नजर नाही लागू मला अडवले. <laughs> मला तर हसच येते माई, डोंबडी डांबडीले कोणाची नजर लागू राहिली, काही बाई तारीफा करतात म्हटलं लोक. हां माहिती वाटते माई पोरगी लय सुंदर दिसते, किती सुंदर दिसते माई डोंबड्या तोंडाची, कोणाची नजर लागेल इले. हां येईल तर काजळचा टिकला हिच्या चेहऱ्यावर दिसून नाही म्हटलं. <laughs> हो खरंच. हां माझ्या ननदबाई तर खूप सुंदर दिसू राहिल्या. आई एक काळा टीका लावून द्या म्हटलं रागिनीले, कोणाची नजर नाही लागली पाहिजे रागिनीले, एक काळा टीका लावा. काळ्या टिक्यावर काळा टीका. <laughs>
असे पाहिली का नाही? काय बोलू राहिली, काय बोलू राहिली बा?
काय बोलणे राहिली मी, जे म्हटलं ऐकलं ना तुम्ही, चुप बसा मग. काय गलत बोलली का मी? जास्त बकवास करू नका तुम्ही.
तुला मस्ती आली ना तू? हां तुला मस्ती आली ना, तुला माझ्या बहीण सांगा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत.
काय झालं रे, काय झालं? हां सतीश काय झालं?
हां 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 काही नाही आजी, काही नाही झालं. मी म्हणून राहिलो तो रागिनी खूप सुंदर दिसू राहिली माझी बहीण.
हो खूपच सुंदर दिसू राहिली. Thank you दादा, thank you वहिनी. का बा बाई कार्यक्रम किती वाजेला काय मग तुमच्या क्लासमध्ये कार्यक्रम किती वाजेला काय? काकू कार्यक्रम म्हणजे आता आम्ही निघालो, आता अकरा वाजले, अकराला कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यानंतर काही मुख्य अतिथी वगैरे येणार आहेत तिथे कार्यक्रमाला. तर रागिनीला स्वागत वगैरे करण्यासाठी आधीच बोलावलेलं आहे आणि ज्या पण मुली आहे सर्वांची लिस्ट डिक्लेअर करणार आहेत ते क्लासवाल्यांची आज. हां म्हणजे आज ते शुभारंभ करू राहिले ना क्लासचा. मग त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे पाच सहा आठ महिन्यांनी कॉम्पिटिशन आहे सर्वात मोठं सिंगिंगचं. मग तिथे त्यांच्या क्लासमधून चाळीस मुली आहेत ना, हां मग सर्वांचा परफॉर्मन्स होणार तिथे, मग खूप छान मजा येणार. आणि मेन म्हणजे जे रागिनी ताईला पसंत होतं जिथं क्लास लावायचा आहे तिथंच त्यांना ते क्लास लावायला मिळाला. हो हो माय माय नातीचे सगळे स्वप्न पूर्ण हो, अशीच महिन्यात खुश राहो, हाच आमचा एक आशीर्वाद आहे माय नातीले. हो thank you आजी.
सर्वांना माझा नमस्कार आहे. होय, तू आला कसा काय आमच्या घरात? नाही, चल निघ लवकर, चल निघ लवकर इथून. हा, तू अजून ते मन शांत झालं नाही का? एवढ्या मोठ्या त्या मंडपात आम्हाला रुसवा केलं सगळ्या पाहुण्या रावण्यांसमोर, तुला थोडीशी शरम नाही आली? तू आमच्या घरात आला कसा काय? चल निघ लवकर विशाल इथून, लवकर निघ इथून.
अरे मूर्खा, तुला लाज नाही वाटलं? थोडी शरम नाही आली तुला? एवढ्या मोठ्या मंडपात तर आम्हाला रुसवा केलं, तुला रोग आलता का पहिले सांगेले? सांगितलं काऊन नाही तो पहिले? दौलतचे लालचे लोक हो, तुम्हाला शर्मा नावाची चीज आहे का नाही म्हटलं? तुम्ही तर म्हटलं चुल्लूभर पाण्यात कुठं उडी मारून टाकायला पाहिजे. बेशर्म हो, तुमची हिंमत काही झाली माया दारात पाय टाकायची म्हटलं? हां, दौलतचे लालची हा तुम्ही लोक. आले कसे काय रे तुम्ही आमच्या दारात? ती अय, कसे काय आले? चला निघा लवकर, फुटा इथून. या घरात म्हटलं तुमच्यासारख्या लोकांले पाहून पण बी नाही करत आम्ही. हं, चला निघा लवकर, धक्के मारून या घराच्या बाहेर काढीन. हाय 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 हाय, का हो होय इमला कशी आली हो तू आता? कशी आली म्हटलं? मंडपात तर म्हटलं तुला दाखवलं ती म्हणा तिच्या लग्नात ती. हं, थोडा वेळ म्हटलं आम्ही गेम काय खेळलो म्हटलं, तुमची सगळ्यांची अवकात, या पोराची या विशालाची अवकात आमच्या समोर आली म्हटलं. भर मंडपात तुम्ही आमच्या पोरीला सोडून गेले तरी तुम्हाला लाज नाही वाटते थोडीशी? आता आमच्या दारात पाय टाकला कसा काय तुम्ही? हे चला निघा लवकर, एवढा बेइज्जती करायचा शौक आहे का आमच्या दारात आले? आई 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 आई, थोडी लाज ना लज्जा म्हटलं. देवानं स्वतः पोटी दिली ना तुला एक बाय, तर दुसऱ्याचे काही भांडणं ठेवलं का तुम्हाला? काही वाटलं नाही का तुम्हाला? हां, गोट्याचे बनेल हा का पाषाणचे बनेल हा तुम्ही? एवढ्या म, मंडपात तुम्ही रुसवा केला आमच्या लोकांना, काही लाज वाटू द्या ना. आता आमच्या दारात आले. आता बाबा हे काय नाही आमच्या घरी येत आहे, आता नवीन तमाशा काय हा?
काकू, आजी, दादा, वहिनी, मी सगळ्यांना हात जोडतो. मी फक्त हात जोडून आता सगळ्यांना माफी मागू शकतो बा, माफी मागू शकतो. तकदीर, किस्मत हं, या गोष्टी मला काही वाटत नव्हत्या. हां, कोणाचं मन दुखणं मला काही वाटत नव्हतं. पण आता देवाने मला असे अशी लाठी मारली ना की मी सगळे माये हा, शौक, माया लालसा, माया इच्छा पूर्ण खतम झाल्या. आता काहीच मला कोणत्याच गोष्टीचा मोह वाटत नाही मला. हं, असं मला देवाने लाठी मारली ना की मी सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. मी फक्त तुम्हाला हात जोडून तुमच्या पाया पडून मी फक्त माफी मागू शकतो. हां आजी, हं, काकू, मला तुम्ही माफ करा, माफ करा. जे चूक भूल झाली असेल ते माफ करा बुवा मले. मी तुमच्या दारी आलो आहे, मला निराश करून पाठवू नका आता. मला तकदीरानं लय ठोकरं दिलं आता. आता मला समजलं कोणाचं मन दुखवणं म्हणजे काय असते. मी तुमच्या लोकांले एवढं दुःख दिलं की मी हे माझी माफी, माझे हात जोडणं बी हे काहीच नाही आहे. तुच्छ गोष्टी आहेत ह्या. की जे दुःख मी तुम्हाला दिलं ना त्याच्यावर हे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
हो हो माय कामिनी, खरंच हो बाई, तू बरोबर आहे बाई. तुझ्या नातीची बरोबर तर आम्ही काहीच नाही करू शकत. माय नातू फक्त दिशाले रूपवान, पण गुण काहीच चांगले नाही बाई. आम्ही संस्कार काहीच चांगले दिले नाही. आज मला समजलं, हां, शरीराची सुंदरता काही नसते, सुंदरता असते मनाची. जशी तुमची नात आहे बाई, मी गर्व करतो तुमच्या नातीवर. आज मला समजलं की काय असतात गुण, काय असतात संस्कार. आमचे संस्कार खोटे म्हणून आमचा सिक्का खोटा निघाला. हां, पण आम्ही ते तुमच्यासोबत गलत केलं होतं, ते गलत केलं होतं, त्यासाठी आम्ही पश्चातापाचे आसू आमच्या डोळ्यात घेऊन आलेलो आहे. हां, आम्हाला माफ करून द्या, माफ करून द्या.
हो बाई, मी बी हात जोडतो. मी बी तुमच्यासोबत लय अन्याय केला. आणि सर्वात तुमचे तर गुन्हेगार हावच आम्ही, पण सर्वात मोठे गुन्हेगार या पोरीचे, या रागिनीचे. हां, सोन्यासारखी पोरगी आम्हाला माती मोल भेटली. हां, आम्ही कोयल्याच्या कानीत हिरा भेटला आम्हाला, हिऱ्याची कदर नाही केली, कोयल्याच्या मागं लागलो आम्ही.
आम्हाला काही सुद्धा ऐकायचं नाही आहे तुमचं. चला निघा, फुटा लवकर इथून. हां, माझ्या दारात आले कसे काय? चला निघा निघा लवकर, इथं काही जागा नाही आहे तुम्हाला, बिलकुल उभे राहू नका इथं. चला फुटा लवकर, नाही तर धक्के मारून काय तुम्हाला दंडानं काढीन मी आता. माझा दिमाग सटकू नका, लवकर फुटा इथून, लवकर. दिसले नाही पाहिजे मला, पहिल्या फुरसतमध्ये निघा तुम्ही.
हो हो, असे लोक काय पाहिजे अंगणात नाही. चला निघा आमच्या इथून. समाजाच्या नावावर कलंक आहात तुम्ही, ब्लॅक स्पॉट आहात तुम्ही. हां, इतके दलिंदर लोक आहात तुम्ही. चला निघा. समाजात अशा अशा दौलतच्या लालचीनले, हुंडा घेणाऱ्याले बहिष्कृत करून समाजाच्या बाहेर हाकलेले पाहिजे. तुमचे तर काहीच खरं नाही आहे, तुमची जिंदगी व्यर्थ आहे. काही शर्मा वाटू द्या आणि लाज ना शरम कशा आले आमच्या घरी. आजी, आई, त्यांच्याशी असा व्यवहार करू नका. ते आपल्या दारात आलेले आहेत. आता जरी झालं तरी अतिथीच्या स्वरूपात आहेत. अतिच्या अतिथीच्या स्वरूपात जो पण येऊ त्याचा अपमान आपण करायला नाही पाहिजे. आजी, हे आई, तुम्ही तुझे संस्कार आहेत माझ्यावरती. आपलं मन यांनी दुखवलं, हां, त्यांची शिक्षा यांना देव देणारच, मिळणारच यांना शिक्षा. हे काय कर्माच्या पलीकडे नाही आहे ते कर्म सर्वांचा हिसाब असतो कर्मांचा. अहो बाई, खरंच बोलली ही पोरगी, खरी गोष्ट बोलली. बेटा, आम्हाला देवानं शिक्षा अशी दिली की आम्ही सांगू शकत नाही. हां, माया नाताची नोकरी सुटून गेली. जिथं जिथे इंटरव्ह्यू चालला कोणीच त्याला नोकरी द्यायला तयार नाही आहे. सर्वांबद्दल सर्व म्हणत आहे तुम्ही दौलतचे लालची आहात, हुंडा घेणारे लोक आहात, काही बदमाशा म्हणते तुम्ही लोक, पैशाच्या लालचीला काय काम म्हणते कंपनीमध्ये. माझ्या नाताला कुठंच नोकरी नाही भेटू राहिली. जिथं कुठं आम्ही पोरीची गोष्ट चालत आहोत सर्व लोक आम्हाला हाकलून देत आहेत, उभंही करत नाही आहेत दारामध्ये.
मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, प्लीज माझी गोष्ट ऐका. मी जे झालं ते आता सुधरू तर शकत नाही, पण माझी काय इच्छा आहे, हं? मला वाटते माझ्या कर्माची शिक्षा देव मला देत आहे, मी ते सहन करायला पण तयार आहे. पण माझी एकच इच्छा आहे, माझी एक इच्छा पूर्ण करा. मला रागिणीला पाय पडून तिच्या मला माफी मागायची आहे. मला माझ्या मनाला तरी शांती भेटेन. मला रागिणीचे पाय पकडून माफी मागायची आहे.
काही नाही, माफी बिफी काही नाही आहे इथं. जा फुटा इथून, फुटा इथून, निघा लवकर.
लता, हो लता, जाऊ दे ना आता, ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या. हां, पण आता ते माफी मागू राहिले तर माफी मागू दे ना त्यांना. हे प्रायचित करायला आलेले आहे, मग आपल्यामध्ये यांच्यामध्ये काही फरक नाही राहिला. हां, आता शेणामध्ये गोटा मारला तर शेण उडणारच आहे ना, उडणार आहे की नाही? मग त्यांना शेणा तर तशा गोष्टी आपल्याला नाही करायच्या. हां, जसं त्यांना केलं तसं आपण जर करू तर आपल्यामध्ये यांच्यामध्ये काही फरक नाही राहणार, आपण बी यांच्यासारखेच होऊन जाऊ मग.
पण रागिणीचे बाबा यांना किती गलत सुलूक केला होता आपल्यासोबत. हं? आपल्या पोरीले भर मंडपात सोडून चालले गेले होते.
मामा, मामीजी, मी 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 आता रागिणीच्या लायक हाव नाही. मी स्वतः कबूल करतोय गोष्ट. रागिणी माझ्या खूप वर आहे. हां, मी तिच्या मी तुच्छ आहे तिच्यासमोर. मी मी असं तिच्यासोबत ती म्हणजे मी तिच्या लायक नाही आहो. मी कोणत्याच अँगलनं तिच्या नखाची पण बरोबरी करू शकत नाही. हा, एवढी चांगली आहे तुमची पोरगी. दुर्भाग्य माया आहे की म्या हिऱ्याची कदर न करता कोयल्यांच्या मागं लागलो. आता हे मला समजलेलं आहे. माझं म्हणणं आणखी काही नाही आहे. मला रागिणी भेटू शकत नाही हे तर अटल गोष्ट आहे, मला माहीत आहे आता.
विशालजी, तुम्ही माझ्याशी बहुत गलत केलं आणि हो, मी पण वाचले. हं, मला पण तुमच्यासंग लग्न करून मी खुश नसते राहिले, कारण की ज्या जीवनसाथीच्या तलाशमध्ये मी आहे ते तुम्ही कधीच बनू शकले नसते. तुम्ही खूप चांगले केलं, लग्न तोडलं ना, खूप चांगलं केलं, कारण की आयुष्यभर दुःखापेक्षा एक दिवस दुःखाचा परवडला मला. नाही तर मला तुमच्यासोबत राहून आयुष्यभर दुःख झेला लागले असते, कारण की ज्या जीवनसाथीची मला तलाश आहे ते तुमच्यामध्ये नव्हते. कारण की तुम्ही माझ्या रंगरूप पाहून मला आणि पैसे अदले पाहून माझे लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. तर हा एक तुम्ही बिझनेस डील केली होती माझ्यासोबत, तुमचा लग्नाचा काही इरादा नव्हता. तर तुम्ही माझी लाईफ पार्टनर बनायच्या लायक होतेच नाही, हे तर गोष्ट अटलच होती ना, आणि देवाला पण ते मंजूर नव्हती.
रागिणी, तू अगदी बरोबर बोलत आहे. तुझ्या गुन्हेगार आहो मी, पण जोपर्यंत तू मला माफ नाही करशील ना तोपर्यंत मला देव पण माफ नाही करणार, हे पण गोष्ट अटल आहे. रागिणी, तुझ्यासोबत जे बी मी केलं असेल त्याची मी खूप शिक्षा भोगली आहे. बस मी तुझे हात जोडून विनंती आहे, मला तू माफ कर. तू माफ करशील ना तर देव पण मला माफ करेल. मला माफ कर. तुझ्या हात जोडतो, तुझ्या पाया पडतो.
विशालजी, जे नशिबात होते तेच होत असते. तुम्ही माझ्या नशिबात नव्हते, मी तुमच्या नशिबात नव्हती. देवानं जे पण केलं ते चांगलं केलं, पण कुठं ना कुठं तुम्ही माझं मन दुखवलं होतं, कारण की कर्माच्या फळापासून कोणीच चुकत नाही. तुमचे जे कर्म होते तुम्हाला त्याचं आतापर्यंत तुम्ही जे पण केलं त्याचं तुम्ही भुगतान केलं. मी देवाकडे एकच माझी प्रार्थना करते, देवा माझ्यामुळे जर यांचं काही होत असेल, नुकसान झालं असेल, तर मी माझं मन दुखलं असेल तर मी देवा तुमच्याकडे प्रार्थना करते, जे झालं असेल तर यांना माफी देऊन द्या. मी पण माफ करते आणि माझा देव पण तुम्हाला माफ करेल आणि तुमची लाईफ सुखद राहो आणि समृद्ध राहो, हेच मी देवाकडे आता प्रार्थना करते. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा, मी माझ्या लाईफमध्ये खुश राहते. पाहिलं, हे असते माणसाची नियत आणि माणसाची अच्छाई. कोणी कितीही आपलं बुरं करण्याचा प्रयत्न करत असेल तर आखरी आपल्याला जो गड्डा करतो तोच त्याच्यामध्ये जाऊन पडतो. हेच आहे परमेश्वराची लीला. तुम्ही माझ्या बहिणीला किती त्रास दिला, किती तुम्ही आम्हाला मंडपात रुसवा केलं, हां तुम्ही विचार केला का ही एक मुलगी आहे, हिला कोणत्या नजरेने लोक पाहतील? पण आमचे तर सगळं चांगलं म्हणताय, माझ्या बहिणीमध्ये काही दोष नव्हतेच ना, आणि देव आमच्याकडून होता तर आम्हाला काही फरक नाही पडला. भुगतावं लागलं तुम्हाला. तुम्ही दौलतची लालची होते, तुम्ही हा विचार नाही केला, पण देवाने तो विचार केला आणि देवाने तुम्हाला लगेच दाखवलं. तुम्हाला तुमची जॉब चालली गेली, हां तुम्हाला समाजामध्ये इज्जत नाही मिळाली, तुम्हाला जिथं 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 पोरी पोरीवाल्यांना हाकलून दिलं आणि ते समाजानं जेही केलं ते बरोबर केलं. तुम्हाला जितके तुम्ही माझ्या बहिणीसंग गलत केलं होतं ना, तर सर्वांचं फलस्वरूप तुम्ही सगळं भोगून दिलं इथंच.
हे आहे माई नात. हां पा किती माया नाती संग या विशालनं गलत सुलत केला तरी माया नातीनं याला माफ केलं आणि खुश राय म्हणते. आता माया नातीनं माफ केलं तर आम्ही कोण? आम्ही माफ केलं. जाय बापा, खुश राहता जिंदगीत.
रागिनी, तुया खूप खूप धन्यवाद. तुझे उपकार कधी नाही भुलीन. देव तुला बी सदा खुश ठेव. मामी, मामाजी, आजी, दादा, वहिनी, तुम्ही सर्वांनी माफ केलं मला. खूप खूप धन्यवाद तुमचा.